आधुनिकतेच्या काळात प्रसिद्धीची हव्यास ही कोणाला नसते. लहानांपासून मोठे कार्यकर्ते या सर्वांनाच प्रसिद्धीच्या झोतात राहण्याची हव्यास असते. या ना त्या कारणानं प्रसिद्धी किंवा चर्चेत राहण्यासाठी बॅनरबाजीला सध्या मोठं उधाण आल्याचं दिसतं. आधुनिकतेच्या काळात प्रसिद्धीची हव्यास लहानांपासून मोठे कार्यकर्ते या सर्वांनाच लागलेली दिसते. या ना त्या कारणानं प्रसिद्धी किंवा चर्चेत राहण्यासाठी बॅनरबाजीला सध्या तरी उधाण आल्याचं दिसून येत आहे. नेते, पुढारी, पदाधिकारी नेहमीच मोठमोठ्या होर्डिंग्सवर शहापुरात आपल्याला पाहायला मिळतात. आता तर लहान लहान कार्यकर्ते देखील विविध नियुक्त्या, वाढदिवस, उत्सव, क्लासेस, विविध कार्यक्रमाचं आमंत्रण आणि दादा भाऊ यांना खुश करण्यासाठी बॅनरबाजीला उधाण आलंय. त्यामुळं परिणामी शहापूर शहराचं महत्वाचं ठिकाण असलेल्या पंडित नाका इथे तर जागोजागी बॅनर असल्यानं शहरात विद्रूप दिसतंय. शासनाकडून, महसूल विभागाकडून किंवा ग्रामपंचायतीकडून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यानं कोणीही येऊन तिथे होर्डिंग लावते. यामुळं शहर बकाल स्वरूप धारण करत असून या ग्रामपंचायत आणि शासकीय अधिकारी यांनी पुढाकार घेऊन काहीतरी ठोस कारवाई करून शहापूर शहर हे बॅनर मुक्त करावे आणि अनधिकृत बॅनर लावणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी, अशी मागणी नागरिक करतात.
आपण जो आता सोशल मीडियाच्या माध्यमातनं जे आपण होल्डिंगचा जो विषय निघाला, बॅनर, जे कोणत्याही प्रकारचे कोणालाही कसलंही बंधन नाही, नाही शासकीय कर्मचाऱ्यांचं बंधन नाही, नाही कुठल्या अधिकाऱ्याचा दबाव नाही. कोणी येतंय, कोणाचा पण वाढदिवस असो, कोणाचा काय उद्घाटन असो, कुठेही लाईटच्या खांबावर बॅनर लावतील, होल्डिंगवर चिटकून देतील, कोणाचा काही बंधन नाही नसल्यामुळे आम्ही ग्रामपंचायत मार्फत, गोठे ग्रामपंचायत मार्फत आम्ही असा ठोस पाऊल उचललं आहे की प्रत्येकाला शिस्त लागण्यासाठी 1 नंबरपासून तर 13 नंबरपर्यंत होल्डिंग आहेत, तर आम्ही ग्रामपंचायतमार्फत नंबर दिलेले आहेत. त्या नंबर त्यांनी रीतसर येऊन त्याचा होल्डिंगचा कर भरावा व बॅनर लावावा, जेणेकरून शहराचा एक चांगला, नागरिकांना पण एक चांगला नियम लागेल आणि शहर पण एक स्वच्छ आणि सुंदर दिसेल. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा ठोस पाऊल उचललं आहे.
प्रतिनिधी वसंत पानसारे, NTV news, Shahapur.